आज आपल्या सर्वांना बावडेकरांना मी इथे येऊन काही सांगावं एवढा काही मी मोठा नाही याची मला पहिल्यांदा जाणीव आहे तुम्ही फार हुशार आणि सगळं समजणारी लोक कोण कौन कुणाचा का प्रचार करतय हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त कळत कुणाचा नाईलाज झालाय हे तुम्हाला माहिती आहे ज्यांना आयुष्यभर ज्यांच्या बरोबर उभा दावा होता त्यांचाच प्रचार करायला लागणं ह्याच्यासारखं आयुष्यात दुसरं वाईट काहीच नाही असं होणं बरोबर नाही मला वाईट वाटत फार काही पाळी यावी पण असं होणं तोंड दाबून मुसक्यांचा मार मराठीत एक म्हणणं तुम्हाला माहिती आहे की नाही मनातनं सगळं आहे पण वरण आदेश आहे आणि वरच्या आदेशाला आदेशा घाबरणारी महाराष्ट्रात लय जण निघाली हेच महाराष्ट्रात सुपूरता येईल <laughs> लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मोदी साहेब रोज येऊन साहेबांच्या टीका करतात आता रेसकोर्सच्या निम्म्या खुर्च्या मोकळ्या होत्या तिथं भाषणात ते म्हणते पंचेचाळीस वर्षापासून एक भटकती आत्मा महाराष्ट्र मे वो सारी सरकार अस्थिर करने का काम करती है पुरे देश में अस्थिरता निर्माण पैदा करने की कोशिश व को करे याला माहित नाही तो महाराष्ट्राचा आत्मा आहे आणि महाराष्ट्राच्या आत्म्याला इथं सतत येऊन टीका करून जेवढं मुली बोलतील तेवढं महाराष्ट्र शरद पवारांच्या मागे ठामपणानं <laughs> बऱ्याच ठिकाणी जाऊन आलोय महाराष्ट्रात चित्र मित्रांनो फार बदललेलं आहे महिन्याभरापूर्वी असं वाटायचं की काही खरं नाही महिनाभरानंतर असं वाटायला लागलं की आता त्यांचं काही खरं नाही <laughs> हा अमला बदल कशामुळे आला आता एका क्षणात निर्माण झालेला बदल नाही अप्पासाहेब जगदाळांनी निर्णय घेतला असा अनेकांनी पवार साहेबांच्या मागे ठामपणाने उभा राहण्याचा निर्णय घेतला महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी जातोय आमच्याकडे कुठारी कमी आहे साखर कारखानचे डायरेक्टर साखर कारखान्याचा चेअरमन एक राहिला नाही सगळे पाक पळून गेले मार्केट <laughs> <bank> कमिटीचा डायरेक्टर त्याची लगेच इन्क्वायरी चालू होती तो yeah. कोणी बलिदंड yeah. माणसं आमच्याकडे नसतानाही महाराष्ट्रात अशी सभा शरद पवारांच्या अशा पवारसाहेबांच्या अशा दहा पट याच्यापेक्षा मोठ्या सभा महाराष्ट्र बनवत आहेत उद्धव ठाकरेंच्या बरोबर देखील प्रचंड मोठा प्रतिसाद लोक देत आहेत जाईल त्या ठिकाणी महाराष्ट्रातली लोक आज प्रचंड संख्येनं महाविकास आघाडीला पाठिंबा देत आहेत हे कशामुळे झालं राज्यकर्त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे असं मला वाटतं आता राज्यात जाणार आहे त्यामुळे चिंतन करायला भरपूर वेळ त्यांना मिळेल पण राज्यकर्त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे हे का झालं एकशे पाच आमदार असणाऱ्या भारतीय जनता पक्षाला चाललेलं सरकार पाडण्याची बुद्धी झाली पण ज्या पद्धतीनं पाडून आमदार पळवून नेले त्याचा राग मराठी माणसाच्या मनात बसला आणि मग प्रत्येकाने किती घेतले पाऱ्यावर पाऱ्यावर बसून शेतकरी चर्चा करायला लागली एकाला म्हणायचा पाच कोटी झाले असत दुसरा म्हणायचं शहाऐस आपला लय पुढचा आहे पंधरा शाख येणार नाही तिसरा म्हणायचा शहाऐस मी चाळीस साकडा ऐकला पाचवा म्हणायचं ही म्हणायचा एवढ्या स्वस्तात आहे का आपला आपला वे बेण्याचा पन्नास पन्नास शात आपला बाबा थांबणार नाही त्यावेळी आकडे मोजले जायचे आपल्या आमदाराची किंमत काय झाली असेल की ज्यावेळी पारावर चर्चा होते ना त्या सगळ्या आमदारांचं करिअर राजकीय करिअर धुळदान झालेलं आहे एक आमदार घेतला आता मित्रांनो पुढच्या वेळी निवडून येणार नाही अशी आज महाराष्ट्र एक पक्ष फोडला समजला दुसराही पक्ष फोडला दुसरा पक्ष फोडताना चाळीस बेचाळीस आमदार आमचे गेले महाराष्ट्रातले मराठी माणसाने उभे केलेले दोन पक्ष फोडले आणि महाराष्ट्रामध्ये दोनशे पेक्षा जास्त आमदार आमच्या बाजूला आहेत अशी शेखी मिरवणारं भारतीय जनता पक्षाचं सरकार आज घाईला काल हा माझा त्यांना खरा सवाल आहे आपण सगळ्यांनी महाराष्ट्रभर हे दोन मराठी माणसांचे पक्ष फोडल्यानंतर जी सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे ती यांना आवर्ना झाली आणि म्हणून महाराष्ट्राच्या निवडणुका पाच टप्प्यात घेण्याचा गरज त्यांना निर्माण झाली कारण प्रत्येक लोकसभेच्या मतदारसंघात साहेबात आणल्याशिवाय आपलं काही खरं नाही असं समजणारी लोक तिकडे आहेत रोज मोदी साहेबांच्या सभा चाललोय अमित शाह येतात आणि सांगतात महाराष्ट्रात शरद पवार साहेबांनी काय केलं आम्ही सांगू महाराष्ट्राला पण अमित शाह तुम्ही गुजरात साठी काय केलं हे के तरी एकदा आम्हाला कळू दे एखादी गोष्ट माहितीये का तुम्हाला की अमित शहानी गुजरात साठी केलं आणि गुजरातचं भलं झालं शरद पवार साहेबांना सतत येऊन या ठिकाणी टार्गेट का करतायत महाराष्ट्र शरद पवार साहेबांच्या मागे उभा हे आज सिद्ध व्हायला लागले कारखान्याचा आमच्या बाजूला असणारा चेअरमन असला त्याचा कारखाना सील केला इकडंच इकडं जरा सोलापुरात गेला तर एक आमचा अभिजित पाटील आहे त्याला पाक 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 दम दिला त्याचा कारखाना सील केला त्याला सांगितले इकडे येतोयस का तुला हात घालू तू इकडं नाही आलास तर तुझ काही खरं नाही सामान्य माणसांना ह्या गोष्टी आवडत नाही कोल्हापूरला सतेज पाटील बंटी पाटील त्यांचा कारखाना आहे परवा त्यांना कारखाना बंद करायची पर्यावरण खात्यानं नोटीस दिली फायनल क्लोजर का तर ते शाहू महाराजांचा प्रचार करतात गणपतराव पाटील सारे पाटलांचा दत्त साखर कारखाना अतिशय उत्तम चाललेला कारखाना क्लोजरची नोटीस दिली का तर ते त्या ठिकाणी शिवसेनेच्या सत्यजित पाटील या उमेदवारांचा प्रचार करतात ते सयाजी त्यांचं हॉटेल आहे डी वाय पाटलांचं त्यातला बारसी का शाहू महाराजांचा प्रचार करतात या देशामध्ये आणि खास करून महाराष्ट्रामध्ये अशी कधी संस्कृती नव्हती की विरोधकांचा सगळा आर्थिक स्त्रोत मोडायचा त्याचा संसार पूर्णपणाने उद्ध्वस्त करायचा आणि त्याला धमक्या द्यायच्या अशी पद्धत महाराष्ट्रात कधी नव्हती मध्ये एकदा मोदी साहेब तिकडं ह्याला गेले काय त्याचं नाव तिकडे सत्तर हजार कोटीच त्यांनी भोपाळला खरं म्हणजे मोदी साहेबांच्या आभारच मानायला पाहिजे भोपाळला त्यांनी एक घोषणा केली माझा सगळा पक्षच तिकडे गेला तर मित्रांनो आज मी महाराष्ट्राला आणि देशाला सांगू शकतो की शरद चंद्र पवार पक्ष महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्ष हा भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष आहे आमच्यातले जे काय होते ते सगळे तिकडे गेल्यामुळं सगळ्यात स्वच्छ पक्ष कुठला तर तो, तो आता आमचा पक्ष झाला पण लोकांची भावना का अशी आहे याचं प्रमुख कारण तुमच्या खिशात जेवढं जेवढं ते काढायचा उद्योग या सरकारने केलेला तुमच्यावर जी कर आकारणी आहे त्याचा कधी अभ्यास केलाय तुमच्या शेती अवजारावर अठरा टक्के बारा टक्के कर तुमच्या खत खरेदी एक लाख रुपयाचं खत खरेदी करून टाकलं राहणार तर त्याच्या आधी अठरा हजार रुपये केंद्र आणि राज्य सरकारला तुम्ही भरता तुमचा घरकरचा पन्नास हजार रुपयात तुम्ही चालवत असाल तर त्यातही अठरा टक्क्याने नऊ हजार रुपये दर महिन्याला तुम्ही केंद्र आणि राज्याला पैसे भरता वर्षभराचा संसार करता त्यावेळी लाख सव्वा लाख रुपये केंद्र आणि राज्याला तुम्ही दिलेले असतात ठिकाणी सांगितलं की सोयाबीन बापाने सात हजार रुपयाला विकायला पाहिजे होत बाप ज्यावेळी बाजारात गेला त्यावेळी त्यानं सोयाबीन नाईला चार हजार रुपयाला विकलं पन्नास क्विंटल सोयाबीन विकून बाप ज्यावेळी घरी आला त्यावेळी बाप डोक्याला हात लावून बसला पन्नास क्विंटलचे तीन हजार रुपयाप्रमाणे कमी आलेले दीड लाख रुपये मोजत बाप बसला की दीड लाखाचा मला फटका बसला का तर केंद्र सरकारची धोरणच चुकीची आहेत म्हणून मला हा फटका बसला हे बाप सांगतोय आणि दुसऱ्याच मिनिटाला पोरग चेक घेऊन येतोय मोदी साहेबांनी सहा हजार रुपये बाबा पाठवले त्याचं कौतुक अरे बापाला दीड लाख रुपयाचा फटका बसला चुकीच्या धोरणानं आणि इकडे त्याला सहा हजार रुपये मिळाले राज्य सरकारचे जा सहा हजार बारा हजार करातच आपण लाख सव्वा लाख रुपये यांच्या तिजोरीत भरतोय त्या ठिकाणी आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकारने किती घेतली जगदाळे बारामतीला काही खरेदी करायला गेले मुरगावला परत दर्शनाला गेले आप्पासाहेबांच्या खिशात जाडजुड पाकिट होत एकानं पाकिट मारलं पाकिट मारून उघडलं पाकिट तर बघतो तर आप्पासाहेबांचा एकदम सोजवळ गोंड शेहरा त्याला वाटत ह्या माणसाचं पाकिट मारलं काय बर केलं नाही हो। त्यानं पाकिटात बघितलं तर वीस हजार रुपये सतरा हजार रुपये काढून विशात ठेवतो तीन हजार रुपये तसेच ठेवतो आप्पासाहेब मोरगावच्या गणपतीला नमस्कार करायला आज शिरता तेवढ्यात हा जातो म्हणतो साहेब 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 हेव तुमचं पाकिट कुठं मिळालं नाही इथं पडलं होतं म्हणत आपण वाटत मोरगावचा गणपती आपल्याला पावला पृथ्वीवर सगळ्यात प्रामाणिक माणूस ह्योच आपल्याला भेटला म्हणून आपलं पाकिट आपल्याला परत तो आपल्याला पैसे दे पाकिट देतो निघून जातो आपण देवाची प्रार्थना वगैरे करून बाहेर येतात आणि मग आपण लक्ष देत जर पाकिट जरा बारीक झाले हलकं दिसते आप्पासाहेब काढून बघतात तर सतरा हजार रुपये त्याने काढलेले असतात तीन हजार रुपये आप्पासाहेबांच्या पाकिटात असतात अशी पाकिटमारी भारतीय जनतेची आज या केंद्र सरकारमध्ये बसलेल्या भारतीय जनता पक्षाने केलेली तुमच्या खिशातन सगळे पैसे काढायचा उद्योग आज चालू आहे तुम्ही म्हणाल त्या गोष्टीमध्ये आज तुमच्या चप्पल देखील तुम्हाला जीएसटी भरून घ्यावी लागते आमचं सरकार होतं स्वस्त चप्पला कराच्या बाहेर होत्या तुमच्या अंगावर घातलेल्या कापडावर आम्ही कधी जी कर लावलेला नव्हता मूल्यवर्धित कर प्रणालीत व्याट होता नव्हता लावला तुमच्या शर्ट वर पॅन्टवर कर आहे कर आहे टोपीवर आता काहीही करा विरहित मिळत नाही हे लक्षात तुम्ही बावड्यातल्या कुठल्याही दुकानदाराच्याकडे जावा जे घ्याल ते कर भरूनच घेतलेलं असत इंदापूरच्या व्यापाऱ्यांना जाऊन विचारा इंदापूरच्या व्यापाऱ्यांच्याकडे आता एक एक दोन दोन नोटीस आलेल्या असतील जीएसटीच्या जी सगळे व्यापारी लहान मोठे व्यापारी हैराण झालेले जीएसटीची नोटीस आली की तो जातो कोळत चार्टर्ड अकाउंटंट कडे सीए कडे सीए म्हणतो काय आहे काळजी करू नका चाळीस पन्नास हजार रुपये खर्च येईल मी सगळं सेटल करतो अशी सेटलमेंट चालू आहे या देशामधला सगळ्यात मोठा आतापर्यंत भ्रष्टाचार कुठला इलेक्ट्रल बॉन्ड खाणे न दुंगा न खाऊंगा हे सगळं जे होत जे दहा वर्षापूर्वी होत पण पाच वर्षापूर्वी यांनी एक कायदा आणला आणि सांगितलं की राजकीय पक्षांनी देणग्या गोळा करायला काही हरकत नाही आणि गोळा करताना कुणी कुणाला देणगी दिली हे कळू नये म्हणून इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी करायचा बॉन्ड बँकेत रिझर्व स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जाऊन दहा कोटी दिले की ते कागद देतात ते कागद तुम्ही आणून राष्ट्रवादीला दिले राष्ट्रवादीने बँकेत भरले की दहा कोटी त्यांच्या पण कुणालाही कळणार नाही की कुणाचा बॉन्ड घेतला आणि कुणी कुणाला दिला अशी गुप्त व्यवस्था केली हा देश पोचलेल्या लोकांचा सा देश साधी नाही लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेली सुप्रीम कोर्टाने सांगितलं सगळ्या आकडेवारी द्या कुणी कुणाला कधी दिले स्टेट बँकेचा एम डी म्हटला चेअरमन म्हंटला चार महिने लागतील ते म्हंटले अठ्ठेचाळीस तासात माहिती जाहीर करा नाही तर तुम्हालाच बघून घेतो माहिती ज्यावेळी मित्रांनो जाहीर केली त्यावेळी असं लक्षात आलं की भारतीय जनता पक्षाने आठ ते दहा हजार कोटी रुपये यातून गोळा केली ती गोळा केल्या तर हरकत नाही दुसऱ्याही पक्षाने शंभर दोनशे चारशे कोटी गोळा केले पण ह्यांनी गोळा केलेल्या पैशामध्ये प्रत्येकाला ईडीची नोटीस आहे ईडीची नोटीस आली की देणगी आली ईडीत आत घातल म्हणून निरोप गेला की देणगी आली आत घातला की त्याला बाहेर काढताना देणगी आली इन्कम टॅक्सची नोटीस आली देणगी आली असे सगळ्यांच्याकडून खंडणींच्या सारखे पैसे गोळा करण्यात आले या भारतीय जनता पक्षाने ही पैसे गोळा केली हेही समजू शकतो औषध कंपन्या औषध कंपन्या त्या औषध कंपन्यांच्याकडून ज्या गोळ्या औषध मिश्रण तयार करतात ते मिश्रण रिजेक्ट झालं मानवी शरीराने कंझ्युम करू नये अशा काही गोष्टी असतील म्हणून त्यांनी ते रिजेक्ट केलं ते रिजेक्ट केलेली औषध मान्य करायला लावली त्यासाठी देखील देणग्या गेल्या त्यामुळे या देशातल्या सामान्य माणसाच्या जीवनाची किंमत नाहीये आणि म्हणून मित्रांनो सावध होण्याचा सा काळ आलेला आहे मगाशी सांगितलं या देशात मनमोहन सिंग होते त्यावेळी छप्पन्न लाख कोटी कर्ज होत आता दोनशे दहा लाख कोटी कर्ज आहे दोनशे दहा लाख कोटी कर्ज केल्यामुळे तुमची हे अठरा टक्के कर आता आकारणी करताय परत जर कमळ आलं आता इकडं जे दुसरं चिन्ह आहे ते त्यांचा मित्र पक्षाचं चिन्ह आहे त्याच्या खाली लिहिलेलं असतं ते प्रविष्ट आहे तुम्हाला माहिती आहे ना ते चिन्हाच्या खाली न्याय प्रविष्ट लिहिलेलं आहे हे जे मित्र पक्ष आणि कमळ जर देशात परत फुललं तर तुम्हाला मी लिहून सांगतो अठरा टक्क्याचा कर एकवीस टक्के करण्याशिवाय यांच्या पुढे पर्याय नाही आज एकशे पाच रुपयाचं पेट्रोल एकशे पंधरा केलं तरी तुम्हाला आम्हाला बोलता येणार नाही जरा लाज आहे म्हणून शंभराच्या आठ डिझेल ठेवलंय उद्याच निवडणूक होते अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव रुपयाचं डिझेल एकशे पाच आणि एकशे दहा रुपये दहा रुपयावर आणि म्हणून आपण सगळ्यांनी जरा शांतपणे विचार करा अकरा देशातले उमेदवार खासदार आहेत ते म्हणतात की आम्हाला निवडून द्या आमच्या पंकजा म्हणतात <laughs> मला दिल्लीला निवडून जायचंय कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेले संविधान आम्हाला बदलायचे संविधान त्या संविधानामुळे तर तुम्ही चौदा साली देशात सत्तेवर आला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं संविधान बदलण्याची भाषा जर तुमच्या मनात असेल तर मग भारत तुमचा तुमचा पुढचा बंदोबस्त तुमचा प्रवास थांबवण्यासाठी भारतीय जनता एकोटीत आली तर काही नवल आहे असं मला वाटत नाही आज संपूर्ण देशात इलेक्शन सुरू झालं तर चारशे पार चारशे पार चारशे पार चालू होते आता चारशे पार कोण बोलत नाही दोनशे पारची देखील मुश्किल झालेली आहे दोनशेच्या वर जागा जातील असं काही दिसत नाही आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी या चारशे पार मधली एक जागा सुप्रिया ताई सुळेंना विजयी करून त्यांची तीनशे नव्याण्णव करायचा प्रयत्न करा महाराष्ट्रातल्या अनेक भागात मी जाऊन आलोय महाराष्ट्रातलं चित्र बदललेलं आहे महाराष्ट्रातलं चित्र बदललेलं आहे आणि येणारी लोकसभा ही भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान होणार नाही तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधी इंडिया आघाडीचा पंतप्रधान होईल अशी लोकसभेची महाराष्ट्रात आणि देशात परिस्थिती आहे आणि म्हणून आपण ठामपणाने उद्याच्या निवडणुकीत मतदान करा मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेन सांगण्यासारखे बरेच विषय आहेत तर नऊ पंचावन्न झालेले बाकीचे विषय ओपन करून तुमचा वेळ घेणार नाही माझी आपणाला विनंती आहे की उद्याच्या होणाऱ्या निवडणुका या शेवटच्या निवडणुका ठरू नये यासाठी तुमचं मत भारतीय लोकशाही वाचवण्यासाठी द्या सुप्रिया सुळेनी इतकं उत्तम काम केलेलं आहे की देशाच्या संसदेत शंभर टक्के हजेरी शंभर टक्के भाग घेणं शंभर टक्के त्या प्रत्येक डिबेट मध्ये सहभागी झाल्या म्हणून त्यांना देशामध्ये संसद रत्न पुरस्कार इतक्या वेळा मिळाला की त्यावेळी दहा वर्षात उत्तम कामगिरी केल्याबद्दल महासंसद रत्न पुरस्कार देखील राष्ट्रपतींच्या हस्ते मिळाला आणि म्हणून आपण सगळ्यांनी पवार साहेबांच्यावर कायम प्रेम केलंय पवार साहेबांच्या पुढं समोर माग सगळीकडे चहू बाजून महाराष्ट्रातली जनता आता उभी राहायला लागली आणि त्यांना पाठिंबा द्यायला लागली चौऱ्याऐंशी वर्षाचा नेता महाराष्ट्रभर बर दिवसभरात चार चार पाच पाच सभा घेत फिरतोय याचा अर्थ महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना आज वाटायला लागले की हाच खरा आपला नेता आहे ह्याच्या मागेच आपण उभा राहायला पाहिजे आणि म्हणून आज महाराष्ट्रभर महाराष्ट्र पवार साहेब फिरतायत इंदापूरकरांना आणि तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण देखील तात्तीनं शरद पवार साहेबांच्या सुप्रियाताईंच्या मागे उभा राहा आज आपण जे मतदान करत ते तुमच्या भावी पिढ्यांचं लोकशाहीत जगण्याचा अधिकार टिकवणारे मतदान असेल तुम्ही यंदा चूक केली तर या देशाचे घटना बदलण्यापासून स्वप्न बदलणाऱ्यांना चपराक द्यायला तुम्ही कमी पडला असं होईल आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे महागाई आहे बेकारी आहे महिलांच्यावरचे अत्याचार आहेत एक शंभर अशी कामं सांगेल जी दहा वर्षात यांनी करून दाखवलेली आहे ज्यामुळे भारतीय जनतेला त्रास झालेला आहे आणि त्या त्रासात मुक्त व्हायचं असेल तर सुप्रिया ताईंना लोकसभेत पुन्हा पाठवा आपल्याला जाता एवढंच हो सांगतो की कायम इंदापूरकरांनी लढाई करण्याचा प्रयत्न केला लढाई ज्यांच्या विरोधी केली ती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही सगळ्यांनी काही लोकांना नाहीलाजाने तिकडं प्रचार करावा लागतो मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला <laughs> नाईलाजानं कोण प्रचार करतय हे समजण्या एवढी तुमची बुद्धी उत्तम आहे असं मला वाटत आणि त्यामुळं त्यांना काय करायचं ते करू दे पण बावडेकरांनी आणि इंदापूरकरांनी पूर्ण ताकदीनं सुप्रिया सुळेंच्या मागे उभं राहण्याचं काम करावं एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं वाचन पूर्ण करतो धन्यवाद साहेब